News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
मी नाना किसन डोंगरे, निमगाव वाघा ग्रामपंचायत सदस्य. मी निवडून आल्यापासून गावामध्ये निराधार महिलांसाठी संजय गांधी योजनेचे प्रकरण करून त्यांना पेन्सिल चालू करण्याचं काम या ठिकाणी केलं. कोरोना काळात गावची बसेस बंद झाल्या होत्या. त्या बसेस तालुक्यामध्ये सर्वप्रथम आमच्या गावची बस या ठिकाणी चालू केली. ती बस चालू केल्यामुळं विद्यार्थ्यांना नगरला शाळेमध्ये येण्याची सोय झाली. त्याचप्रमाणे केडगाव, नेपती, निमगाव वाघा, पिंपळगाव वाघा, हिवरे बाजार, दैठणे गुंजाळ या गावांची सुद्धा या ठिकाणी मुलांना नगरला येण्यासाठी सोय झाली. गावातील लोकांना नगरला येण्यासाठी सोय झाली. त्याचप्रमाणे ग्रामपंचायतच्या माध्यमातून या ठिकाणी वृक्षारोपणाचं काम या ठिकाणी केलेलं आहे. असे विविध कामं गावामध्ये करून या ठिकाणी युवकांसाठी निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, व्यसनांचे आरोग्यावर होणारे दुष्परिणाम या संदर्भात पोस्टर स्पर्धा, काव्यलेखन स्पर्धा आयोजित केल्या. त्याचप्रमाणे स्वच्छता अभियान गावामध्ये राबवून आज या ठिकाणी शासनाचा पुरस्कारही या ठिकाणी माझ्या संस्थेला या ठिकाणी मिळालेला आहे. विविध प्रकारचे कामं गावामध्ये राबवून गावाचं नावलौकिक या ठिकाणी वाढवण्यासाठी प्रयत्न केला. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.